आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग पहिला. सहा महिन्यांच्या प्रदीर्घ आजारानं आप्पांचा अंतर्बाह्य पुनर्जन्म झाला होता. मासानाम मार्गशीर्षोहम म्हणून भगवंतांनी वर्णन केलेल्या विभूती मासातच त्यांचा जन्म झालेला. आजाराची सुरुवात आषाढात झाली आणि शेवट मार्गशीर्षात झाला. मोठ्या आजारातून मनुष्य उठला म्हणजे पुनर्जन्म झाला असं म्हणतात. आप्पांचा त्यांच्या जन्ममासात पुनर्जन्म झाला म्हणावयास हरकत नाही. अमृतधारा या काव्यावरून पाहता अध्यात्माच्या क्षेत्रातही पुनर्जन्म झाल्याचं दिसत आहे. दुसरं म्हणजे गृहस्थाश्रम स्वीकारण्याचं जे स्वप्न होतं ते आता समूळ नष्ट झालं होतं. त्यांना स्वतःकरता असं काही करावयाचं राहिलं नव्हतं, तर आता उरलो उपकारापुरता एवढंच राहिलं होतं. एका प्रकारे त्यांनी पुढे धारण केलेल्या स्वामी स्वरूपानंद या नावाप्रमाणे संन्यस्त वृत्तीचंच जीवन जगावयाचं राहिलं होतं. या पुढील लेखनात आप्पा या नावाऐवजी स्वामी या नावानंच त्यांचा उल्लेख करावा असं मी ठरवलंय. या काळात हे नाव रूढ झालं नसलं तरी एकोणीसशे बत्तीसमध्ये जेलमध्ये असतानाच त्यांच्या सोबत्यांकडून त्यांना ते कौतुकानं मिळालेलं होतं. स्वरूपानंद हे नाव त्यांना सद्गुरुनाथ बाबांनीच ठेवलं होतं. त्यामुळे स्वामी स्वरूपानंद हे नाव त्या काळीच रूढ होणं सर्वथैव योग्य होतं. परंतु एकोणीसशे चव्वेचाळीस ते पंचेचाळीसमध्ये ज्यावेळी स्वामींनी संजीवनी गाथेतील अभंग लिहिले त्याचवेळी ते या नावानं जनतेपुढे आले आहेत. स्वामी स्वरूपानंद हे संन्याशाला शोभणारं नाव आप्पांना ठेवलेलं पाहून काही लोक बिचकलेले माझ्या पाहण्यात आहेत आणि त्यांनी संन्यास दीक्षा घेऊन हे नाव धारण केलेलं नसल्यामुळे रूढीप्रिय व्यक्तींना ते न रुचावं हे काहीसं स्वाभाविकच म्हणता येईल. परंतु आप्पांनी हे नाव काही सहेतुक धारण केलेलं नसून ते सहजच मिळालेलं आहे आणि थोडा विचार केला तर तेच नाव त्यांना योग्य आहे हे ध्यानी येईल. ते वेशधारी संन्यासी नसले तरी खरे संन्यासी आहेत हे अध्यात्मशास्त्रदृष्ट्या सत्य आहे. आणि मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण पार्था तो संन्यासी जाण निरंतर. खऱ्या संन्याशाची व्याख्या या ओवीत ज्ञानोबांनी किती सुंदर केली आहे पहा. अहम आणि ममता याची आठवणही ज्याचं अंतःकरण विसरते तोच खरा संन्यासी. आणि अप्पांची तर अहम ममताच काय, परंतु सोहम तेही अस्तवले अशी स्थिती झाली होती. ते नामधारी स्वरूपानंद नसून स्वरूपानंदाचे स्वामी म्हणजेच मालक झाले होते. स्वामी या शब्दानं ते स्वरूपानंदाचे स्वामी हा अर्थ ध्यानात घेणं आवश्यक आहे. लौकिकदृष्ट्या देखील संन्यास घेणं म्हणजे प्रपंचाचा त्याग हाच प्रमुख भाग आहे. आता या आजारपणानं संसाराचा त्याग करायला संसारच उरला नाही. आपल्या भयानं संसारच त्यांना आता सोडून गेला आहे. सोडू म्हणणाऱ्यांना तो खरोखरच सुटतच नसतो. आपभयेची सांडिजे पापी. त्याचप्रमाणे हे सहजच झालं पाहिजे आणि तसं ते झाल्यामुळे स्वामी हेच नाव आता आपण रूढ करूया. आता स्वतःकरता काही मिळवायचं राहिलं नव्हतं तरी घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, ही इच्छा ज्यात राहते असा पुनर्जन्म आता झाल्यामुळे जन्ममरणाची भीती नष्ट झालेला पुनर्जन्म आता नित्य नव्या उत्साहानं भोगणं एवढंच राहिलं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.